मित्रांनो नमस्कार, Tech Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. तर आता आपण बघूया जन्म प्रमाणपत्र घरबसल्या कसं मिळवायचं आणि ते कसं डाउनलोड करायचं. मित्रांनो, सर्वप्रथम गुगलच्या सर्च बारमध्ये आपले सरकार हे टाईप करून सर्च करायचं. त्यानंतर मित्रांनो तुमचा युजरनेम, पासवर्ड आणि जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा व्यवस्थित भरून आपला जिल्हा निवडून तिथं आपल्याला मित्रांनो लॉग इन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, ही पद्धत सर्वांना सोपीच आहे. जर तुमचं अकाउंट नसेल तर तुम्ही इथं न्यू युजर म्हणून लॉग इन करू शकता. मित्रांनो, आपलं हे होम पेज उघडलेलं आहे आपण लॉग इन केल्यानंतर. तर मित्रांनो, आता आपल्याला ग्रामपंचायत जे आहे पंचायत राज, त्या ठिकाणी आपल्याला ते मित्रांनो डाव्या साईडला दिलेलं आहे मित्रांनो. तर आपल्याला जर इंग्रजीमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर मित्रांनो साईडला मराठी ऑप्शन आहे, तुम्ही मराठीचा वापर करू शकता. मित्रांनो बघा, ग्रामपंचायत आणि पंचायत राज विभाग, तुम्ही ह्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही तुमचं birth certificate म्हणजेच आपलं जन्म प्रमाणपत्र मिळवू शकता. हे बघा मित्रांनो, इथं एवढे सर्व्हिसेस आहेत. इथं तुम्हाला जन्मनोंद दाखला, विवाहाचा दाखला मिळू शकतो, मॅरेज सर्टिफिकेट. तर मित्रांनो, जन्मनोंद दाखल्याला तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक करून पुढे जावर क्लिक करायचं आहे. मग मित्रांनो त्यानंतर आपल्याला समोर जे पेज येईल त्यावरती आपल्याला सर्व माहिती भरायची आहे. मित्रांनो, इथं अजून एकदा आपल्याला जन्मनोंद दाखला घ्यायचा आहे. इथं क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, अर्जदाराची माहिती आपल्याला सविस्तररित्या भरायची आहे, अचूक माहिती. आपल्याला सर्वप्रथम जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तालुका निवडायचा आहे, त्यानंतर मित्रांनो आपण कुठल्या ग्रामपंचायतीमध्ये आहात ती ग्रामपंचायत, त्यानंतर तुमचं पूर्ण नाव भरायचं आहे मित्रांनो मराठीमध्ये. तुम्ही इंग्रजीमध्ये टाका, ॲटोमॅटिकली मराठीमध्ये येऊन जाईल. तुमची अचूक डेट ऑफ बर्थ भरा आणि आधार क्रमांक जर तुमच्याकडे असेल तर टाका, कंपल्सरी नाही आहे. आणि प्रमाणित करा यावरती क्लिक करून मित्रांनो तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन भरून त्या समावेश करावरती क्लिक करा. मित्रांनो, समोर पुष्टी करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक ॲप्लिकेशन ID भेटतो. मित्रांनो, आता आपली शेवटची स्टेज आहे. तुम्हाला किती रुपये लागतील, फीस वगैरे तुम्हाला तिथं आलेलं आहे. तर पुष्टी करा यावरती मित्रांनो क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला आता पेमेंट करायचं आहे. तर तुम्हाला कुठल्या मोडून पेमेंट करायचं आहे त्या मोडून तुम्ही ते पेमेंट करू शकता. पण मित्रांनो, एवढी गोष्ट लक्षात ठेवा की जर तुमची नोंद ग्रामपंचायतीला असेल तरच मित्रांनो तुम्हाला ग्रामसेवक अप्रूव्ह करेल ते आपले सरकारवरती आणि तुम्हाला तुमचं जन्मनोंद 5 दिवसाच्या आत तुम्हाला मिळून जाईल.